हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो. <clears throat> सकाळ सकाळ पाऊस चालू आहे हो का. टिपी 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 बारीक चालू आहे तसला. लय बारीक केसावणी येत आहे, पण बंद नाही मित्रांनो. गयाने बैठक मारली निमी हो का. आणि निमी हो का, ही एकमेकाला चाटत्यात, प्रेम दावतात एकमेका. किती म्हणतो प्रेम आहे बा. काय करणार मित्रांनो, असा प्रकार चालू आहे रिअलमध्ये. आणि मी हाणतो एक दोन चक्रा. आता दिदी तिकडे गेली. बर बर. आणि पर्यंत ती तिकडे गेल्यात. कोमल वहिनीच तिकडे बघतो कुठे गेले या आणि जाऊया तिकडे आपण. हो का, असं येते फिस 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 फिस, दिसा नाही सुद्धा. थोडं फिस फिसते. हो का, वर तुम्हाला आबाळ दावतो का झालाय गाळ आबाळाचा. मित्रांनो, आज जरा वातावरणच बेकार झालंय. आणि आणू चालला टोपी घालून गावात मस्तपैकी. आणूची एंट्री चालली गावात दबंग स्टाईल मध्ये. काय नाही चालू, कस काय रे? आला काला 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 काला. मित्रांनो, आमच्या आणूलची गाडी बंद पडली हो का, चालू हाय नाही. आणि दिदे, झालं का? का झालं का परीचं खेळून? का खेळती या? खाऊन दे मग, खाऊन दे मग.
त्यात गेला असेल का दादा पाणी?
टिक्का मारून काय होय, चालू आहे ना?
हा?
काय माहित, त्यातच गेला असेल. थोडं पेट्रोल काढ की तिथनं बाहेर, नड्डेला कर. कॉक बंद कर. कॉक बंद केलाय का? आडाव केला कॉक?
नाही का? काढलं काढलं थोडं.
कॉक आडाव कर. का जाऊन दे का अजून थोडं. कॉक आडाव केलाय ना, जाऊन सगळे कॉक आडाव करून सगळं घालय हो, त्याशिवाय चाल नाही होणार.
कसं काय?
सगळं घाले ती कॉक आडाव करून. ते हे डबीतलं काय, हे डबीतलं काढ म्हण.
पाणी नाही गेलं पण त्यात. काय त्या डबीत गावात गाडी जाईल तेवढ्यात.
गाडी चालूच नाही झाल्या, काय जातो गावात.
काय ते पुसून बघू की थोडं. आदो ए कापड आण रे कोरड. अरे कोरड कापड दे किती नाही लागत.
तो प्लग काढला होता काय रे?
हा
प्लग काढला होता का?
काढला होता थोडा पण त्याला पुस.
लागेल ना.
बघ बरं. मित्रांनो, गाडीचा झालाय प्रॉब्लेम काहीतरी.
पुसून बघू घे आता. त्यात नाही बघ का पाणी गेलं पण.
बघ बरं काय नियोजन होते. काय म्हणायचं? ओक.
झालं बरं का ओलं जरा.
ते नटा पसली वायरीत पाणी शिरले काय? अहो ते खा पोरगी खाती या, परी खाती या. थांबा खनीभर. चला मित्रांनो, अशा प्रकारे नियोजन चाललंय अनुचं फिटर काम. कारण अनुची काय गाडी चालू होय नाही पावसाच्या मारता. होय अनु, आम्ही प्रयत्न चाललाय आमचा. त्या दिवशी अरे मी तर किती किक हाणल्या, माझ्या आंघोळ झाली आमची गाडी. शेवट चालूच केली.
मला काय तिथं चालत गाडी भारी.
थोडं ती बघ माती लागली चिकाट, पाय निसर ना लागेल किक. बंदच राहू दे कॉक खनीभर, चालू करू नको कॉक. टाकीतलं पेट्रोल येऊन जाऊन खनीभर खाली केका मार दोन चार मोकळ्यात.
चालू होणार.
मार. आता कर चालू. चालू होय नाही ना. चला मित्रांनो, परत काढतो मी व्हिडिओ. मित्रांनो, अशा प्रकारे अनुची गाडी झाली चालू. आणि तो का ती गेला गावात, तो खाली दिसतोय पा. पाणी शिरतंय मित्रांनो बारक्या टिपक्यामुळे गाडी परत गाड्या चालू होत नाहीत, असा विषय होतोय. आणि मी आज एकटाच घरी, सगळी वर्ष श्राद्धाला जायच्यात. माझ्या मम्मीच्या वडिलाच वर्ष श्राद्ध आहे, तिकडं सगळं गँग जायचंय. मी आज एकटाच घरी. ओके मध्ये आज इकडल्या वहिनीचं बी ह्यांची गुरं बघायची, एकाली बघावं लागते. बघू आता कसं होतंय तसं.
हो, थंड वातावरण झालं मित्रांनो, मस्तपैकी, मस्त फस्तपैकी. Okay okay. चला मित्रांनो, सगळं झाल्यात मोतारीचं ढव हो का पावसाने कसलं झालंय बघितलं का? लय अवघड झालंय राव मित्रांनो, काय करणार, विषय झालाय म्हण. Okay okay okay. हो, असं झाल्यावर कसं व्हायचं मित्र हो, सोपं नव. विनोदकार कोण असेल तर तो आहे मी. मोठा पाऊस आला मित्रांनो, अशी चिकचिक होत नाही. थोडा पाऊस आल्याला लय चिकचिक होती मरणाची. रा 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 परू बसली काहीतरी गप्पा हाणते घरात. मी आलो तिकडून मोळ आणबालेली गाडी चालू करून, ती गेला गावात. हॅलो मित्रांनो, परू हॅलो हॅलो म्हणते तो का तिथून हॅलो हॅलो म्हणते, हॅलो हॅलो. कसलं झालंय बघा अंगणात, चिकून झालाय नुसता. मित्रांनो, ओके झालंय ओके. आकाचा स्वयंपाक चालू झाला काय काय माहिती, बघून येतो आकाचा चालू झालाय का स्वयंपाक पाणी. या. ए, झालं का नाही चहा पाणी? ए, चहा पाणी झाला का नाही? आयला दुसरीच कंपनी दिसती का खाल्ल्या खोलीत. मला वाटलं आकच आहे. मग काय तर अशा प्रकारे संग्राम चपाती खात आहे आणि आमची परू गाणं म्हणते या या या. ए परे, काय गाणं म्हणते काय? आ तो का ते दरवाजा तो पर आली ए या या या. अशा प्रकारे झालाय मित्रांनो नियोजन. आणि मित्रांनो, ट्रॅक्टर चालू केलं, टायरमधली हवा झाली कमी आणि आता ते मला मारावं लागेल का करायच्या आधी. असं झालंय, पद्धतशीर वाट लागली.
परे मोबाईल पाण्यात भिजाय घालशील मम्मीचा. काय पोरीला आत न्या. नाही असेल की आतल्या घरात. मगाशी होता का तिथं खिळ्यावर? परीने मगाशी दिलता मायापाशी, ते खिळ्यावर टाकला डब्यावर बघा, नाही तर कुठतरी असेल. नियोजन झालंय फच्चे. ड्रुम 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 ड्रुम. अवघड आहे मित्रांनो असल्या चिपचिपीचं. चला मित्रांनो, मी व्हिडिओचा एंड करण्याच्या मागं आहे, कारण की आज वातावरण नाही चांगलं, तरी बनवलाय मी व्हिडिओ. काय चला, बाय बाय, रामकृष्ण हरी. भेटू सायंकाळच्या भागात. चला.